हा हत्ती जिवंत आहे, तुम्हाला माहिती आहे का? टॅक्सीडर्मी या टेक्नॉलॉजीचा वापर करून
हा हत्ती इतिहासात जिवंत करून ठेवलाय.
म्हैसूरच्या वडियार घराण्याने. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन जाते म्हैसूर शहरामध्ये, जे की karnataka राज्यामध्ये आहे. बँगलोरपासून म्हैसूर एक्सप्रेस वे पकडून आम्ही थेट आलोय म्हैसूरमध्ये. इथं आम्ही दसऱ्यानंतर आलो होतो आणि दसऱ्याला म्हैसूर हे एकदम बघण्यासारखं असतं, सगळीकडेच रोषणाई असते. आदल्या दिवशी रात्री आम्ही पॅलेसजवळ स्टे केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ येऊन पोचलो विनायका मायलरी डो डोसा खाण्यासाठी. हा डोसा एकोणीसशे अडतीस पासून फेमस आहे आणि इथं खूप जास्त लाईन असते. आमचा पण नंबर इथे बऱ्यापैकी एका तासानेच आलाय. पुढे आम्ही गेलो म्हैसूरचा पॅलेस बघण्यासाठी, जो अ, वडियार घराण्याचं पॅलेस आहे आणि हेनरी आर्विन यांनी तो बांधलाय. दसऱ्याला इथे खूप सारी रोषणाई होती. दसरा हा उत्सव या राजघराण्याने चालू केलेला आहे. म्हैसूरची रक्षक देवी चामुंडेश्वरी, जिने महिषासुराचा वध केला आणि म्हैसूरचं नावही या देवीच्या नावावरूनच पडलेलं आहे, महिषासुराचा वध करणारी देवी. दसरा उत्सव म्हणजेच या देवीचाच विजयाचं प्रतीक म्हणून लक्ष लक्ष दिवे, शाही मिरवणुका, भव्य दिव्य असा हा सोहळा साजरा केला जातो. बाकी पॅलेस रात्रीच्या लाईट्समध्ये उजळून निघतोच. पॅलेसमध्ये भव्य दरबार, रंगीत काचांचे छत, कोरीव खांब, भित्तिचित्र आहेत. राजवाड्यात सुमारे सत्त्याण्णव हजार दिवे आहेत आणि त्यांच्या प्रकाशात राजवाडा खूप सुरेख दिसतो. सोन्याचे सिंहासनही इथं दसऱ्याच्या दरम्यान दाखवलं जातं. देवी चामुंडेश्वरी ही वडियार घराण्याची कुलदेवी आहे. यानंतर पुढे आम्ही व्हिजिट केलेलं एक ठिकाण म्हणजे म्हैसूरची गव्हर्नमेंट ओन सिल्क फॅक्टरी. इथं रॉ सिल्कपासून अगदी रेशमी साडी बनेपर्यंतची प्रोसेस तुम्हाला दाखवली जाते, पण अनफॉर्च्युनेटली इथं कॅमेरा अलाव नव्हता. यांच्याकडे साड्या पण विक्रीसाठी असतात, अगदी सिल्क मार्क सकट, पण स्टॉक is very limited आणि स्टार्टिंग प्राइस ही पंधरा हजार. पुढे आम्ही व्हिजिट केलेलं एक ठिकाण म्हणजे हॉटेल संध्या, संध्याज हाऊस. इथं आम्ही लंचसाठी थांबलो होतो आणि खूप ऑथेंटिक म्हैसूरचं असं जेवण इथे जेवायला मिळालं. इथले पदार्थ पण खूप ऑथेंटिक होते, जसं की खोबऱ्याची पोळी, अननसाचं रायतं, केळ्याची खीर, म्हणजे युनिकच पदार्थ होते जे सगळं कांदा लसूण विरहित होतं. त्या पुढचं ठिकाण होतं रेल्वे म्युझियम. इथं जुनी वाफेची इंजिनं, शाही रेल्वे डबे आणि सगळं ऐतिहासिक रेल्वे साहित्य जतन करून ठेवलेलं आहे. वाडियार घराण्याच्या काळातील खास राजेशाही डबेही इथे बघायला मिळतात. आणि एक इथलं अट्रॅक्शन म्हणजे इथली टॉय ट्रेन. तिला स्टेशन नेम आहे, प्लॅटफॉर्म आहे आणि लहान मुलांसाठी तर सगळ्यात बेस्ट एक्सपिरियन्स आहे. चामुंडेश्वरीला आम्ही गेलो नाही, कारण आमच्याकडे वेळ कमी होता आणि तिथे खूप जास्त गर्दी होती. संध्याकाळचा वेळ आम्ही करंजी लेकमध्ये घालवला आणि परतीच्या प्रवासासाठी मार्गस्थ झालो.